नमस्कार माय माऊली, कसे आहात? मजेत ना? नेहमी नेहमी इडली खाऊन जर कंटाळा असेल तर हे रेसिपी नक्की बघा, हे तुमच्यासाठी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे आहे इडलीचं बॅटर. हे आपण इथे 2 कप घेतलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण इथे 2 कप इडलीचं बॅटर घेतलेलं आहे. त्याच्यात 1 कप आपल्याला मैदा टाकायचा आहे आणि अर्धा कप आपल्याला इथे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. मग ही कोथिंबीर आणि कढीपत्ता बारीक कापून टाका आणि इथे टाकणार आहोत आपण मिरची आणि आल्याचं पेस्ट. तिखट कमी जास्त तुमच्या आवडीनुसार टाका. मीठ चवीपुरतं टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच इथे आपल्याला सोडा टाकायचा आहे. आणि हे सगळं आपल्याला छान असं मस्त फेटून घ्यायचं आहे. बॅटर असं फ्लफी होईल इथे तोपर्यंत आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर कमेंट करा आणि जे आधीपासून जुडलेले आहेत त्यांना मनापासनं धन्यवाद. असेच तुमची साथ असू द्या. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याला थोडं थोडं पाणी टाकून असं मस्त फेटून घ्यायचं आहे. हे बॅटर एकदम असं फ्लफी होईल तसं आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. एकदम हलकं असं हे बॅटर होतो आणि ह्याला एक 10 मिनटं आपण इथे बाजूला ठेवून देऊया. आणि ह्याच्यासोबत जी चटणी आहे ती महत्त्वाची आहे. आता इथे आपण तेल तापत ठेवलेलं आहे. थोडंसं असं हातांना पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे बॅटर आपल्याला असं छान असं वड्यांच्या आकाराचे घेऊन आपल्याला यात सोडायचे आहेत. इथे तेल एकदम तापलं की गॅस एकदम कमी करायचा आहे तुम्हाला आणि मग आपल्याला हे वडे ह्याच्यात सोडायचे आहेत. हे आहे म्हैसूर बोन्डा. ॲक्च्युली mysor bonda फक्त मैद्यापासून तयार होतं, पण आपण इथे थोडंसं चेंज केलेलं आहे. हे नक्की करून बघा, खूप टेस्टी होतं. घरातही मला सगळ्यांना आवडलेलं होतं, तुम्हाला पण आवडेल. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. एक आगळा वेगळा असा नाश्ता तुमच्या सर्व फॅमिलीसाठी.
बघा अशा प्रकारे मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. इथे मंडळी मी शेंगदाण्याचं तेल वापरल्यामुळे हे तेलाचा कलर असं दिसत आहे. तुम्ही कुठल्याही तेलामध्ये तळू शकता. हे बघा किती छान असं फुगून वर आलेले आहेत. हलके असल्यामुळे ते आपोआप पलटले जातात. हे बघा अशा प्रकारे आपण हे काढून घेतलेले आहे आणि ही दुसरी ट्रिप पण आपण इथे सोडत आहोत. अगदी कमी वेळामध्ये एक असं छान वेगळा नाश्ता मुलांनाही आवडेल असं हा नाश्ता आहे. डब्यातही तुम्ही देऊ शकता. हे बघा असं मस्त असं छान असं फुगतात टमकन आणि आपोआप ते वरती येतात तेलाच्या. हे सगळीकडनं आपल्याला मस्त असं फिरवून त्याला छान तळून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यासोबत तुम्ही जी चटणी बनवली जाते त्याची रेसिपी मी आधी शेअर केलेली आहे. तुम्ही नारळाची चटणीही इथे घेऊ शकता, पण इथे जी लाल चटणी असते ती खूप टेस्टी याच्यासोबत लागते. नक्की करून बघा मंडळी, कसं वाटलं ते कमेंट्समध्ये कळवा. असेच छान छान पदार्थांची रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, असेच खात राहा. Bye bye, take care.